प्लॅटफॉर्मवरती आलेला आहात. सो इथे तुम्ही तुमची सगळी स्वप्न पूर्ण करू शकता. माझी कमाई माझा स्वाभिमान, कस्तुरी टीम ऑफ पॅशन महाराष्ट्रावरून मी निशा पाटेकर तुमच्या सर्वांचं मनापासून welcome करते आजच्या work from home अपॉर्च्युनिटीमध्ये. सो आज आपण इथे बघणार आहोत, आज तुम्हाला जगातील सर्वात महान बिझनेस मॉडेल बद्दल मी सांगणार आहे. ज्यांना पण या गोष्टीबद्दल माहिती नसेल तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की गृहिणींसाठी खास करून इथे महिला पुरुष सगळेच वर्क करू शकतात, पण हा जो प्लॅटफॉर्म आहे, ही जी इंडस्ट्री आहे, ही गृहिणींसाठी खरंच एक वरदान आहे. मी असंच म्हणेल, कारण गृहिणींना खूप साऱ्या गोष्टींसाठी सॅक्रिफाईस करावं लागतं. बघा, मिस्टर जे आहे ते डायरेक्टली जॉबला जातात आणि गेले तर आपल्यालाही चांगलं वाटतं, कारण पैसे कमवणं तर गरजेचंच आहे, राईट? सो मिस्टर जॉबला गेलेच पाहिजे असं आपल्याला वाटतं, पण आपल्यालाही मनात कुठेतरी असतं की मीही काहीतरी करावं, मीही संसाराला हातभार लावावा, मीही काही मुलांची स्वप्न पूर्ण करावी, मिस्टरांना हेल्प करावी, राईट? तर ते स्वप्न प्रत्येक गृहिणीचं असतं, बट त्यांना ते करता येत नाही, बाहेर जाता येत नाही, जॉब करता येत नाही, शिक्षण कमी असल्यामुळे जॉब भेटत नाही, बरेच असे रिझन असतात फॅमिली. सो त्यामुळे गृहिणींसाठी खरंच हा एक वरदान आहे हा प्लॅटफॉर्म, ठीक आहे, जिथे तुम्ही स्वतःचं लाईफ बदलू शकता. कारण नेटवर्क मार्केटिंग हे 21व्या शतकातील सगळ्यात वेगाने वाढणारं नेटवर्क आहे. आज म्हणजे लिटरली सांगते, खरंच जो ह्या अपॉर्च्युनिटीला ग्रॅब करेल त्याचं लाईफ 360 डिग्री चेंज होऊ शकतं, याची आम्ही तुम्हाला नक्कीच गॅरंटी देऊ. ओके, कारण खरंच हा प्लॅटफॉर्म तसाच आहे. आजच्या काळात अधिक पैशांची आपल्या सर्वांनाच गरज आहे, मलाच नाही तुम्हालाच नाही, तर या जगामध्ये प्रत्येक व्यक्तीला आत्ताच्या स्थितीला पैशांची गरज आहे आणि तीही जास्त. नॉर्मली सगळ्या गोष्टी पहिल्या घडत होत्या, बट आता तसं नाहीये. आता आपल्याला एक्स्ट्रा पैसे लागतात, कारण स्वप्न जी आहे ती खूप मोठी आहेत, महागाई वाढत चाललेली आहे. सो करिअर अपॉर्च्युनिटी कमी आहे, त्याच्यामुळे फक्त आणि फक्त आयुष्यामध्ये जर तुमच्याकडे पैसा नसेल तर तिथे फक्त तुम्ही सॅक्रिफाईस करत आहात, राईट? सो विचार करा, आपल्या घरामध्ये जो येणारा पैसा आहे, आपले मिस्टर कमवत असतील किंवा तुम्हीही जर छोटं मोठं काम करत असाल, जॉब करत असाल, तुम्हीही जर पैसा कमवत असाल, पण तोही आत्ताच्या डेटला पुरणारा नाहीये. विचार करा एव्हरीवन, थिंक अबाउट it, की विचार करा तुमच्या घरामध्ये जो येणारा पैसा आहे तो सगळा ह्या गोष्टींसाठी चाललेला आहे. ह्या सगळ्या आपण म्हणतो की आपल्या मूलभूत गरजा आहेत, राईट? नक्कीच आहेत मूलभूत गरजा, सॉरी, बट काय होतं ना, त्या पलीकडे पण सुद्धा आपली काही स्वप्न असतात, काही इच्छा असतात, आकांक्षा असतात. आपलेच नाही तर पहिले आपण प्रायोरिटी देतो ती म्हणजे फॅमिलीला, राईट? मिस्टरांना सपोर्ट करणं, मुलांच्या छोट्या मोठ्या इच्छा पूर्ण करणं. आजकाल शिक्षण पण बरंच महाग झालेलं आहे. शिक्षण चालू असताना फीस तर आपण देतोच, पण एक्स्ट्राचे पण बरेच खर्च असतात. हे आहे, ते आहे, प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये सणवार आले, बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण ते करावं.
आणि त्यासाठी म्हणूनच आपल्याला अधिक लागतो तो म्हणजे पैसा. सो येणारा जर पैसा आहे तो सगळा जर या गोष्टींमध्ये निघून जातो तर एक्स्ट्रा इन्कम आपल्याकडे असणं खूप गरजेचं आहे आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी. जर तुम्ही मनापासून कुठले स्वप्न बघत असाल, मनापासून जर त्या स्वप्नांना पूर्ण करायचं असेल तर इथे तुमचा माइंडसेट खूप मॅटर करतो. येस, तुमचा माइंडसेट इथे खूप मॅटर करतो की तुम्ही विचार काय करताय, तुमचे विचार काय आहेत, राईट? नेटवर्क मार्केटिंग बद्दल, या डिजिटल प्लॅटफॉर्म बद्दल तुमचे विचार काय आहेत हे खूप जास्त मॅटर करतात. तुम्ही जर आज नेगेटिव्ह विचार करत असाल की नाही ही फील्ड अशी आहे तशी आहे, तर काहीच होणार नाही, तुम्ही कधीच पैसा कमवू शकणार नाही. कारण तुमच्या माइंडमध्ये आहे की मला घर बसल्या पॅकिंगचं काम मिळावं, मला पेन्सिल पॅकिंग, मला पेन पॅकिंग. तुम्ही एक असं स्वप्न बघत आहात जे पूर्ण होत नाही. कारण आत्ताच्या स्थितीला तुम्हाला माहिती आहे हे डिजिटल युग आहे, ठीक आहे. आत्ता तुम्ही बघत असाल प्रत्येक गोष्टीच्या मशिनी आलेल्या आहेत. सो प्लीज जी जनरेशन चालू आहे, जी स्थिती आहे त्याला ऍक्सेप्ट आपण केलं पाहिजे, ना की आपण विचार केला पाहिजे मला बॉक्स पॅकिंगचं घरात काम मिळालं पाहिजे, मला काही पेन पॅकिंगचं घरात काम मिळालं पाहिजे. खूप महिलांना मी विचारते ना तेव्हा त्या मला सांगतात की मला हे काम हवंय, बट जे नाहीये त्याला तुम्ही शोधू नका. कारण आत्ताच्या स्थितीला प्रत्येक प्रत्येक गोष्टींच्या मशिनी आलेल्या आहेत. पेन्सिल पॅकिंग तुम्हाला करायची पण त्याची ऑलरेडी मशीन आहे जी माणसापेक्षा 10 ते 100 पटीने जास्त वेगाने काम करते. सो महिला पुरुष जेव्हा असतात तेव्हा सुट्टी होते, त्यानंतर ब्रेक टाइम असतो, टी टाइम असतो, हे टाइम असतो, बट मशीन 24 तास काम करू शकते. म्हणून लोक आजकाल त्या मशीनीच खरेदी करतात. त्याच्यामुळे जॉब मिळणं किंवा काम मिळणं हे सगळं आता खूप कठीण झालेलं आहे. म्हणून हा एकमेव असा प्लॅटफॉर्म आहे जिथे तुम्ही काम करून इन्कम घेऊ शकता आणि त्यासाठी आज तुम्ही राईट प्लॅटफॉर्म वरती आलेला आहात, राईट ठिकाणी आहात, हेच मी तुम्हाला सांगेल. म्हणून इथे तुमचा माइंडसेट जो आहे तो खूप मॅटर करतो. आज तुम्ही काय विचार करता हे खूप मॅटर करतं. जर तुम्ही आज पॉझिटिव्ह विचार ठेवून जर इथे आलात, ऍक्शन टेकर बनलात तर आयुष्यामध्ये पुढे जाल, रिच बनाल, तुमची ग्रोथ देखील होईल. प्लीज कोणीही माईकला टच करायचं नाहीये, कोणीही माईकला टच करायचं नाहीये. प्लीज मिस्टर सावंत, माईकला टच नका करू, डिस्टर्ब होतं प्लीज. सो आज जर तुम्ही विचार करत असाल की मला बिझनेस तर करायचा आहे पण माझ्याकडे ह्या गोष्टी नाहीयेत, काही गरज नाहीये. आज तुम्हाला हा बिझनेस करण्यासाठी कुठल्याही महागड्या गाडीची गरज नाहीये, आयफोनची गरज नाहीये. तुम्हाला फक्त गरज आहे ती म्हणजे एक तुमच्याकडे असलेला स्मार्टफोन, जो की साधा असेल तरी चालेल. प्लीज कोणीही माईकला टच करू नका.
असं म्हणतात.
हा.
वास चांगला येतोय त्याचा.
ठीक आहे, मी इथे सेटिंगच लावून टाकलेली आहे कारण लिंक तुटते बोलण्याची. ओके, तर तुम्हाला इथले कुठल्याही महागड्या चैनीची, ऐशोआरामाची काही गरज नाहीये. जसे तुम्ही साधारण आहात तसेच तुम्ही इथे काम करू शकता. ठीक आहे, जर तुम्हाला गरज आहे ती म्हणजे आपल्या सर्वांकडे आहे, ते म्हणजे तुम्ही मेहनत करू शकता. ठीक आहे, मेहनत करणं हे आपल्या हातामध्ये आहे. हे कोणी आपल्याला सांगणार नाही पाहिजे की मेहनत कर मेहनत कर. हे आपल्या आतून असणं खूप गरजेचं आहे. आपल्या कामामध्ये सातत्य आणि राईट ठिकाणी तुम्हाला गुंतवणूक करणं गरजेचं आहे. तुमचा वेळेचा उपयोग जो आहे तो तुम्हाला करता आला पाहिजे, नाहीतर असलेला वेळ जो आहे तो स्क्रोलिंग मध्ये घालवताय, इथे तिथे वेगळ्याच गप्पांमध्ये घालवताय, तुम्ही ज्या कामाच्या गोष्टी नाहीयेत त्या करण्यामध्ये जर घालवत असाल तर खूप मोठी तुम्ही चूक करत आहात. ओके, तर आता तुम्हाला मी ते सांगणार आहे की काय काम तुम्हाला करायचं आहे, ज्याचा प्रश्न घेऊन, जो प्रश्न घेऊन तुम्ही आज जर ह्या माइंडमध्ये जर या मीटिंगमध्ये आला असाल तर बघा इथे आपल्याला जे वर्क आहे ते सोशल मीडियावरती करायचं आहे. Social media status promotion. आज तुम्हाला तुमच्या कामाचं प्रमोशन करायचं आहे. तुम्ही म्हणत असाल की हे काय प्रमोशन करणं, हे काम आहे का? तर डेफिनेटली बघा, प्रत्येक व्यक्ती आपल्या कामाचं प्रमोशन करतं. मला सांगा, आज या जगामध्ये कुठली अशी वस्तू आहे जिचं प्रमोशन होत नाही? विचार करा एव्हरीवन, विचार करा थोडासा गृहिणींनो, की तुम्ही आज विचार करा की कुठली अशी गोष्ट आहे ह्या जगामध्ये जो व्यक्ती प्रमोशन करत नाही. प्रत्येक व्यक्ती प्रमोशन करतो. आपल्या घरामध्ये येणारी प्रत्येक वस्तू, त्या प्रत्येक वस्तूचं प्रमोशन झालेलं आहे तेव्हाच ती आपल्यापर्यंत आलेली आहे. कारण त्या वस्तूचं जर प्रमोशनच झालं नाही तर आपल्याला ती गोष्ट आहे हे कळणारच नाही. आज तुम्ही बघा, आपण कुठले टीव्ही वापरत होतो, आज प्रत्येक घरामध्ये LED TV आहे. का? कारण त्या LED टीव्हीचं प्रमोशन झालं, त्याचे व्हिडिओज आपल्यापर्यंत आले, मोबाईल मधून आले किंवा टीव्ही मधून आले, जिथून पण आले, रोडवरती ते आपलं प्रमोशन झालं आणि म्हणून आपल्याला कळालं की आता LED TV आहेत, कोणाकडेच आता पहिल्याचे टीव्ही नाहीयेत, प्रत्येक गोष्टीचं प्रमोशन आहे. मग आपण पण जर ते काम करतोय तर ते कमीपणा का आणि का नाही करावं आपण? आज प्रत्येक जण प्रमोशन कडून पैसा कमवत आहे, पण आपण आपल्याला करायचं नसतं म्हणून फक्त म्हणतो हे काम मला नकोय. पण ज्याला करायचं असतो तो कुठलंही काम करतो. विचार करा ना तुम्ही, जगामध्ये किती असे लोक आहेत जे किती म्हणजे आपल्याला तिथे असं वाटतं की खालच्या लेवलचं काम आहे, पण तिथे लोक करतात ना, कितीतरी लोक करतात जे आपल्याला असं वाटतं की खूप हे काम आहे, मी तर कधी असं काही करणार नाही, पण करतात ना. ज्याला करायचंय तो कसंही करतो. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, असा माइंडसेट ठेवू नका की मला हे करायचं नाहीये, मला ते करायचं नाही. आपण खूप चांगलं काम करतोय, कारण इथे तुम्ही स्वतः तर इन्कम घेतच आहात, प्लस तुम्ही अजून 4 लोकांना ही संधी देत आहात कमवण्याची. सो ही एक चांगली ब्लेस्ड अपॉर्च्युनिटी तुम्ही लोकांपर्यंत, म्हणजे खूप चांगलं काम आपण इथे करत आहोत. फ्रीचा वेळ तुम्हाला इथे द्यायचा आहे. फक्त या ज्या झूमच्या मीटिंग्स असतात त्या तुम्हाला अटेंड करून इथे सगळ्या गोष्टी शिकायच्या आहेत, जे की फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. कुठेही बाहेर जाऊन काम करायचं नाहीये. तुम्ही जर हे काम जर स्टार्ट करताय तर येणारा जो तुमचा दिवस आहे उद्याचा, तो तुम्ही सिक्युअर करत आहात तुमच्या फॅमिलीचा. ओके, सो इथे कोण कोण काम करू शकतो, तर इथे प्रत्येक व्यक्ती काम करू शकते, स्त्री असो पुरुष असो, शिक्षण कमी असो जास्त असो, प्रत्येक जण या फील्डमध्ये काम करू शकतो. आज सामान्य व्यवसाय प्रत्येक जण करत आहेत, कसे करत आहेत, कशी इन्कम घेत आहेत, आज आपल्या सर्वांना माहिती आहे. आपल्या घरामध्ये ज्या पण वस्तू आहेत त्या डायरेक्टली मॅन्युफॅक्चर कंपनीकडून आलेल्या आहेत का, तर नाही. आज प्रत्येक जण उत्पादक झालं, त्यानंतर वाहतूक, नंतर स्टॉकिस्ट, वितरण, किरकोळ दुकानं, ग्राहक आपल्यापर्यंत पोहोचतं. तर आज प्रत्येक व्यक्ती आपल्या घरामध्ये असलेली प्रत्येक वस्तूपासून नफा त्याने काढलेला आहे, म्हणजे त्यांनी त्यांचे पैसे तिथे काढलेले आहेत. बट आपल्याकडे होते ती म्हणजे थेट विक्री. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण कसे पैसे कमवू, राईट? दुकानवाले तर दुकान टाकून पैसे कमवतात, नफा काढतात, मग आपण कसे कमवू? तर बघा, आपण पण इथे पैसे कमवू शकतो. 60% नफा आपण इथे कमवू शकतो. तो कसा? कारण इथे होते थेट विक्री. आपले जे कंपनीचं मॅन्युफॅक्चरिंगचे जे प्रोडक्ट आहे ते डायरेक्टली वाहतूक आणि डायरेक्टली तुमच्या घरामध्ये. हे जे पण तुम्ही इथे मधलं बघितलं ना, स्टॉकिस्टिक, वितरण, किरकोळ दुकानं, या तिघांचाही पैसा तो डायरेक्टली आपल्याला इथे मिळणार आहे. तो कसा मिळणार आहे हे सुद्धा मी थोडंसं एक्सप्लेन करणार आहे तुम्हाला. ओके, चला तर पहिल्यांदा आपण बघूया कंपनी बद्दल डिटेल्स, ज्याबद्दल मी एवढं भरभरून बोलत आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगत आहेत, त्या कंपनीबद्दल इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे. ही कंपनी खरंच लीगल आहे का, आपण इथे काम केलं पाहिजे का, हे सुद्धा मी तुम्हाला प्रूफ इथे देणार आहे. काय कसं वर्क करायचं आहे, इथे आहे टीम वर्क. ते टीम वर्क म्हणजे काय हे सुद्धा मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. तर खूप प्राऊडली आज मी माझ्या कंपनीचं नाव घेते इथे. सो आपल्या कंपनीचं नाव आहे Innovative Dreamers India Wellness Private Limited. हे आहे आपल्या कंपनीचं नाव. कंपनीचं ऑफिस मी तुम्हाला इथे दिलेलं आहे, जे ऑफिसचा ऍड्रेस तुम्ही इथे बघत आहात, ठीक आहे. तो या कंपनीमध्ये मी स्वतः व्हिजिट देखील केलेली आहे. मी तुम्हाला इथे शो करत आहे कंपनीचे डॉक्युमेंट्स, ठीक आहे. आता हे डॉक्युमेंट जर तुम्हाला क्लिअर दिसत नसतील तर ज्यांनी मीटिंगची लिंक दिलेली आहे तुम्ही त्यांच्याकडून हे डॉक्युमेंट्स घेऊ शकता. कंपनीचा ऍड्रेस सुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला जर व्हिजिट करायची असेल तर कंपनीला व्हिजिट करू शकता. प्रॉपर आपल्या कंपनीचं ऑफिस आहे जे की लखनौ इथे आहे. आता ऑफिस सांगितलं, कंपनीचं नेम सांगितलं, तर कंपनी कोणाची आहे, कोणी स्थापित केलेली आहे, तर आपल्या कंपनीचे CMD, त्यांचं नाव आहे इंजिनियर रोहित यादव, जे की मॅनेजिंग डायरेक्टर आपल्या कंपनीचे आहे. आणि त्यांचं शिक्षण जर सांगायचं झालं तर सरांचं झालेलं आहे बीटेक मेकॅनिकल इंजिनियर. आज तुम्हाला वाटत असेल हे तर एक इंजिनियर आहे, मग या फील्डमध्ये का?
हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर बघा, जॉब आणि बिझनेस मध्ये आज आपल्या प्रत्येकाला माहिती आहे काय फायदा आहे तो. आज मेकॅनिकल इंजिनियर असून सुद्धा सरांनी आपलं करिअर जे आहे ते नेटवर्क मार्केटिंग मध्ये केलं, कारण त्यांना याची पॉवर माहिती होती. ठीक आहे, याची पॉवर त्यांना माहिती होती. गेल्या 11 वर्षापासून सर नेटवर्क मार्केटिंग फील्ड मध्ये आहेत आणि म्हणूनच त्यांनी आज त्यांची कंपनी ओपन केलेली आहे, कारण 11 वर्षाचा जो एक्सपिरियन्स आहे तो रिच आणि सक्सेसफुल असा आहे. करोडो रुपये सरांनी या फील्ड मधून अर्न केलेले आहेत. ठीक आहे, खूप रिच तर झालेच आहेत, त्याबरोबर एक्सपिरियन्स घेऊन आज त्यांनी स्वतःची कंपनी स्थापित केलेली आहे. आपल्या कंपनीला 11 महिने सक्सेसफुल असे झालेले आहेत. ठीक आहे, कंपनीचं फर्स्ट इव्हेंट देखील झालेला आहे. सो कंपनीची फर्स्ट इंटरनॅशनल ट्रिप सुद्धा झालेली आहे आणि आता डिसेंबरमध्ये आहे ती म्हणजे सेकंड इंटरनॅशनल ट्रिप. सो सगळं काही इथे तुम्हाला मिळणार आहे. तर याच्यासाठी सुरुवात कशी करायची ते जाणून घ्या. सुरुवात करण्यासाठी तुम्हाला आपल्या कंपनीचं लाईफमध्ये वन टाइम, आता जे मी सांगणार आहे ते सर्वांनी काळजीपूर्वक ऐकायचं आहे, लक्षपूर्वक ऐकायचं आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये वन टाइम एक कंपनीचं प्रोडक्ट खरेदी करायचं आहे. आता तुम्हाला वाटेल की ते कितीचं आहे, किती पैसे आम्हाला इथे मिळणार आहे. सो कंपनीचं जे प्रोडक्ट आहे त्याची अमाऊंट स्टार्ट होते ती 1000 रुपयांपासून, 999 रुपयांपासून कंपनीचे प्रोडक्ट इथे स्टार्ट होतात, ज्यामध्ये तुम्ही डेली इन्कम घेता 15,000 रुपये, वीकली इन्कम असणार आहे 1,05,000 रुपये आणि मंथली इन्कम तुम्ही कमवू शकता 4,50,000 रुपये. आज तुम्हाला या इन्कम ऐकून थोडंसं वाटत असेल की 1000 रुपयामध्ये कोण एवढे कसं काय कमवणार? डेफिनेटली कमवणार आहात तुम्ही, त्याची काळजी करू नका. फक्त तुम्ही विचार करा की येस, मी हे कमवणार आहे, मला हे पैसे कमवायचे आहेत, कसे येणार आहेत अकाउंटला त्याची काळजी तुम्ही करू नका. कंपनीने प्लॅनच तसा डिझाईन केलेला आहे. सो ती इन्कम आज सगळे घेत आहेत. ओके, सो तुम्हाला पण ती मिळू शकते. ठीक आहे, आणि त्याचबरोबर तुम्हाला 8 टाईप इन्कम सुद्धा इथे आहेत. त्यानंतर तुम्हाला मी इथे सांगणार आहे की आपल्या प्रोडक्टची जी प्राइस आहे ती स्टार्ट होते 999 ते 1500 रुपयांपर्यंत. आता जसं तुमचं बजेट असेल त्या बजेटनुसार तुम्ही इथे खरेदी करू शकता. लाईफमध्ये वन टाइमच ही तुम्हाला खरेदी करायचं आहे आणि ज्यामध्ये जसं तुम्ही बजेटनुसार खरेदी करणार तशी तुमची इथे मॅचिंग इन्कम असणार आहे आणि डेली इन्कम सुद्धा. सो तुम्ही जर 1000 ते 1500 पासून जर सुरुवात केली तर मॅचिंग इन्कम तुमची असणार आहे 200 रुपये आणि ज्यामध्ये डेली तुम्ही कमवणार आहात 1500 रुपये. तुम्ही जर 2000 ते 5000 मध्ये खरेदी करताय तर मॅचिंग इन्कम 400 रुपये मिळतील आणि डेली इन्कम जे आहे ते तुम्ही 3000 रुपये कमवू शकता.
5,000 ते 8,000ची जर तुम्ही खरेदी करत आहात तर त्यामध्ये तुम्हाला 1,000 रुपये मॅचिंग आहे आणि 10,000 तुम्ही दिवसाला कमवू शकता. 8,000 ते 10,000 जर तुम्ही त्याची खरेदी करत आहात तर त्यामध्ये तुम्हाला मॅचिंग इन्कम मध्ये 1,600 रुपये आहेत आणि 15,000 रुपये तुम्ही डेली कमवू शकता. आता एक्झॅक्टली करायचंय काय, ही मॅचिंग इन्कम म्हणजे काय आणि ही इन्कम मिळते कशी? तर इथे तुम्हाला असे दोन लोक जॉईन करायचे आहेत ज्यांना घरी बसून कामाची गरज आहे. हेच तुमचं वर्क आहे. जेव्हा तुम्ही प्रमोशन करता तेव्हा चार लोक तुमचं प्रमोशन केलेलं तुम्हाला विचारतात की घर बसल्या तू काम असं लिहिलेलं आहे तर ते काम मला सुद्धा हवे, मला सुद्धा ते करायचं आहे, तर काय करायचंय त्यासाठी? तर त्यांना सुद्धा वन टाइम हे प्रोडक्ट घ्यायचं आहे. लाईक जसं तुम्ही घेतलं तसं ते सुद्धा घेणार आहेत. तुमच्या ज्या ID registration मध्ये जो तुम्हाला DMI number जो मिळणार आहे त्याने तुमच्या स्पॉन्सरने जेव्हा लेफ्ट अँड राईट असे दोन मेंबर्स तुम्ही इथे जॉईन करता तर त्याचंच कमिशन तुम्हाला कंपनी देते 200 रुपये. लेफ्ट राईट आणि राईट लाईट अशा दोन मेंबरचे तुम्हाला मिळाले 200 रुपये. आता पुढे आहे ते म्हणजे टीम वर्क. जसं की आपण टीम वर्क बघणार आहोत म्हणजे काय, तर टीम वर्क म्हणजे तुम्ही जो लावलेला ए आणि बी पर्सन आहे डाव्या आणि उजव्या बाजूला, याच्या खाली जी क्रिएट होते ती आहे तुमची टीम. आता ही टीम कोण क्रिएट करतो? तुम्ही सुद्धा करता, पण तुमचे जे लावलेले दोन मेंबर्स आहेत हे यांनी जरी ही टीम क्रिएट केली तरीही इथे तुम्हाला पैसा येतो. म्हणजे इथे तुम्ही जेव्हा तुमची टीम बिल्ड होते तेव्हा तुम्ही काम न करता सुद्धा पैसा जनरेट करता. आता इथे जे तुमचे लेफ्ट अँड राईट दोन मेंबर्स होते त्यांनी त्यांचे दोन दोन मेंबर्स लावले, त्यांनी 200 रुपये इन्कम घेण्यासाठी, पण इथे तुम्हाला मिळाले 400 रुपये आणि त्यांना मिळाले 200. सो टोटल तुमची इन्कम इथे झालेली आहे 600 रुपये. सो अशा पद्धतीने इथे तुम्ही मॅचिंग इन्कम घेता. जर तुम्ही 5,000 पासून स्टार्ट करताय तर लेफ्ट अँड राईट दोन मेंबर जर तुम्ही 5,000चे लावले, तुम्ही कुठलेही मेंबर जॉईन करू शकता. कुठलंही इथे फोर्स नाहीये की असेच मेंबर आले पाहिजे तसेच, असं काहीही नाही. ज्याचं जो बजेट आहे तो त्यानुसार इथे जॉईन करू शकता. ओके, पण आपण फॉर एक्झाम्पल घेऊयात लेफ्टला 5,000 राईटला 5,000, तुमची मॅचिंग इन्कम 1,000 रुपये. या टीम मेंबरने सुद्धा जर खाली 5-5 हजाराचे जर असे दोन मेंबर्स लावले तर तुम्हाला अगेन इथे मिळतात 2,000 रुपये. तर इथे तुमची इन्कम झालेली आहे 3,000 रुपये. ठीक आहे, आता इथे तुम्ही 1,000 एक 5,000 असंही लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. तुमचं जे राहिलेले इन्कम आहे ते नेक्स्ट जॉईनिंगला कॅरी फॉरवर्ड होतं. इथे तुमचा बिझनेस कुठेही झिरो होत नाही. सो नेटवर्क डिजिटल मार्केटिंग मध्ये तुम्ही जेव्हा स्टार्ट करता आणि तशी तुम्ही जेव्हा एकटे इथे स्टार्ट करता तेव्हा हळूहळू तुमची टीम सुद्धा इथे बिल्ड होते, तुमचं नेटवर्क सुद्धा बिल्ड होतं आणि जेवढं मोठं तुमचं नेटवर्क तेवढं तुम्ही इन्कम सुद्धा इथे जनरेट करता. तर चला आपण बघूया की पॉवर ऑफ डुप्लिकेशन, आपला जो बिझनेस आहे तो डुप्लिकेशनचा आहे. म्हणजे लाईक मी इथे एक प्रोडक्ट घेऊन जॉईन झाली, सेम ॲज it is माझ्याकडे आलेले जे 2 मेंबर्स आहेत त्यांनी सुद्धा सेम माझ्यासारखंच प्रोडक्ट घेऊन इथे स्टार्ट केलेला आहे आणि त्याचंच कमिशन मला दिलेलं आहे. आता हा बिझनेस तुम्ही म्हणाल की फर्स्ट टाइम आहे माझ्यासाठी, मी हे कधी केलेलं नाही, पण मला तुम्हाला सांगायचंय तुम्ही जरी हळूहळू काम केलं तरीही इथे तुम्ही बघा किती पैसे कमवत आहात. लाईक फर्स्ट मंथ मध्ये तुम्ही इथे जॉईन झाले, कुठलाही टार्गेट नाहीये की या वेळेतच हे मेंबर कंप्लीट झाले पाहिजे, पण तुम्ही हळूहळू जरी काम केलं, एक महिन्यामध्ये जर तुम्ही 2 मेंबर जरी जॉईन केले तरी तुमची एक वर्षात इथे टीम होते 8190 लोकांची. विचार करा, येणाऱ्या प्रत्येक एका मेंबरने एक एक महिन्यामध्ये जरी 2-2 मेंबर जॉईन केले तरी इथे तुमची टीम बिल्ड होते ती म्हणजे 8190 लोकांची. आपण 190 लोक सोडून देऊयात. फॉर एक्झाम्पल तुम्ही फक्त 8000 लोक इथे जॉईन केलेले आहेत. सो बघा आता 8000 लोक आहेत तर लेफ्ट 4000 आणि राईट 4000 अशी टोटल तुमची 8000 लोकांची टीम इथे क्रिएट झालेली आहे. आता इथे आपण एक उदाहरण बघूयात. लाईक हे जे मेंबर्स आहेत त्यांनी 2000 रुपयाने स्टार्ट केले, एक्झाम्पल घेऊयात आपण. तर इथे जर तुम्ही 4000 is equal to जर तुम्ही 400 केलं तर तुम्ही एक वर्षामध्ये इथे कमवता 16 लाख रुपये. विचार करा 16 लाख रुपये. आता तुम्हाला वाटत असेल 2000 आमचं बजेट नाहीये, तर ठीक आहे, तुम्ही जरी 1000 पासून जरी स्टार्ट केलं तरी ते 4000 is equal to जर आपण 200 केले, कारण 1000ने तुम्ही कमवता मॅचिंगचे 200 रुपये, राईट. तर 4000 is equal to जर आपण 200 जरी केले तरी तुम्ही एक वर्षामध्ये कमवत आहात 8 लाख रुपये. विचार करा, आज तुम्ही 1000 रुपयाची शॉपिंग करून वर्षामध्ये 8 लाख रुपये कमवताय. सो विचार करा तुम्ही आजवर तुम्ही किती कमवले, हे 1000 रुपये आज तुम्ही किती वेळा तरी खर्च केले असतील, शॉपिंगसाठी केले असतील, काही गोष्टी घरामध्ये आणल्या असतील, मुलांसाठी म्हणा, खेळणी म्हणा. आज हजार हजार रुपयाचे गाड्या येतात मुलांच्या, 500-500 रुपयाच्या गाड्या येतात. एक साधा ड्रेस जरी बर्थडेचा आणायचा म्हटला तरी पण तो 1,500 ते 2,000चा येतो. एक अर्धा किलोचा केक जरी आणायचा म्हटला आत्ताच्या स्थितीला तरी 1000 रुपये लागत आहे, म्हणजे 800-900 रुपयाचा केक येतो. आता हे 500-600 रुपये काहीही राहिलेले नाहीयेत, पण तुम्हाला त्यातून काय मिळालं विचार करा. पण तेच 1000 रुपये जर तुम्ही इथे जर शॉपिंग केली तर एक वर्षामध्ये तुम्ही 8 लाख रुपये कमवतात. आणि मला नाही वाटत ही साधारण गृहिणीसाठी ही एक खूप म्हणजे कमी अमाऊंट आहे, खूप मोठी आहे. स्वतःला एक प्राऊड फील करणारी गोष्ट आहे की मी एक वर्षामध्ये 8 लाख रुपये कमवले.
आणि या अगोदर मी 1 रुपया सुद्धा कमवलेला नव्हता. का? कारण मी कुठलं डिसिजनच घेतलं नव्हतं आयुष्यामध्ये काहीतरी करण्याचं, की मी सुरुवात तर करते, मला जमेल नाही जमेल मला नाही माहिती, बट मी सुरुवात तर करते. ही सुरुवात तुम्हाला कमवून देऊ शकते एक वर्षामध्ये 8 लाख रुपये एव्हरीवन. सो नक्की या गोष्टीचा विचार करायचा आहे. आता तुम्हाला वाटत असेल की काय प्रोडक्ट आहे जे आम्हाला घ्यायचं आहे, तर हे प्रोडक्ट तुमच्या घरपोच येणार आहेत. आपण जे घरामध्ये वापरतो तेच आपल्याकडे प्रोडक्ट आहेत. आपल्याकडे शॅम्पू आहे 1450 रुपयांचा, आपल्याकडे फेस वॉश आहे ज्याचे अमाऊंट 1150 रुपये आहे. त्यामध्ये 3 बॉटल तुम्हाला येणार आहेत फेस वॉशच्या आणि रिझल्ट देणारे आपले प्रोडक्ट आहे. नो साइड इफेक्ट, प्रीमियम क्वालिटीचे ऑल प्रोडक्ट आहेत. प्रत्येक प्रोडक्ट रिझल्ट देणार आहे. जर तुम्हाला याचे रिव्ह्यू बघायचे असतील तर ज्यांनी मीटिंगची लिंक दिलेली आहे त्यांच्याकडून तुम्ही ते रिव्ह्यू घेऊ शकता. पर्सनल केअरमध्ये आपल्याकडे केश ऍक्टिव्ह ऑइल आहे जे की 1299 मध्ये 3 बॉटल्स येणार आहेत. सॅनिटरी पॅड 999 ज्यामध्ये 5 पॅकेट्स येणार आहे. खूप जबरदस्त असा आपला सॅनिटरी पॅड आहे. 24 तास जरी तो यूज केला तरी तो लीक होणार नाही असा आपला सॅनिटरी पॅड आहे. खूप लाईट वेट आहे. ओके, तर एका सॅनिटरी पॅड मध्ये तुम्हाला पॅकेटमध्ये येणार आहे 7 पॅड. आजवर तुम्ही कित्येक वेळा हा सॅनिटरी पॅड घेतला असेल, हजारो लाखो रुपये, 50-60 हजार तरी खर्च झालेच असतील, मिनिमम सांगते मी. पण तेच 1000 रुपये जर तुम्ही इथून जर घेतला तर आज तुम्ही तुमची लाईफ इथे बदलू शकता. ऍग्रिकल्चर आहे आपल्याकडे ग्रोथ प्रमोटर 1450 रुपयांचं पिकांची वाढ होण्यासाठी. बरेच जण शेतकरी आहेत, ठीक आहे, आपल्या याच्यामध्ये, किंवा तुमच्या जर गावाला तुम्ही शेती करत असाल तर तुम्ही हे वापरून बघा, रिझल्ट देणार आहे 101% तुम्हाला आपल्या प्रोडक्टची गॅरंटेड रिझल्ट आहे. ओके, डीपी प्राइस आहे आपलं सॉइल पावडर प्लसची 1250 रुपये. ठीक आहे, तुम्ही जर गार्डनिंग करत असाल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. हेल्थ केअर मध्ये आहे आपल्याकडे स्लिम फिट वजन कमी करण्यासाठी 1100 रुपयांचा आहे फक्त. ठीक आहे, हेल्थ आणि वेल्थ दोन्ही गोष्टी तुम्हाला या फील्ड मधून मिळणार आहेत. अशोका सिरप जे की 1200 रुपयाचा आहे, त्यामध्ये तुम्हाला येणार आहे 4 बॉटल्स. आणि अशोका सिरप बद्दल काय सांगायचं, बरेच असे बेनिफिट्स आहेत ज्याची स्पेशल ट्रेनिंग आपली आज सुद्धा आमची झाली होती. तुम्ही हवं तर ज्यांनी मीटिंगची लिंक दिलेली आहे त्यांचं स्टेटस चेक करा, त्यांच्या स्टेटसला आज जी स्पेशल अशोका ट्रेनिंग झाली होती ती तुम्हाला दिसेल. कारण अशोका सिरपचे महिलांसाठी खूप स्पेशल असं प्रोडक्ट आहे. आज महिलांना, बऱ्याच महिला आहेत ज्यांना मासिक पाळीचे त्रास आहे, ज्यांचे पाळी जी आहे ती इनबॅलन्स होतं, हार्मोन्स आणि पाळी जी आहे ती रेग्युलर येत नाही, इरेग्युलर पिरियड्स आहेत, हेवी फ्लो, खूप कमी, खूप गोष्टी आहेत त्या प्रत्येकावरती आहे म्हणजे अशोका सिरप. सो हे सुद्धा घेऊन तुम्ही तुमचं वर्क इथे स्टार्ट करू शकता. बायोमॅग्नेटिक बॅटर सॉरी, ब्रेसलेट आहे आपल्याकडे, जे की हातात घालायचं आहे. खूप छान असं तुम्ही बघू शकता ब्रेसलेट आहे, ठीक आहे, ज्याची प्राइस फक्त 1299 रुपये आहे. हे ब्रेसलेट घातल्याने बऱ्याच जणांना रात्रीची झोप येत नाही, खूप जास्त तणाव असतो, खूप जास्त विचार करतात, त्याच्यामुळे सतत ते आपल्या विचारांमुळे सतत असे निगेटिव्ह असतात. पण या ब्रेसलेटमुळे तुम्ही खूप छान तुम्हाला झोप लागणार आहे, पॉझिटिव्हिटी येणार आहे, तुम्ही खूप रिलॅक्सिंग होणार आहात या ब्रेसलेटच्या यूजमुळे. आणि 101% परत एकदा सांगते, आपले प्रोडक्ट रिझल्ट देणारे आहेत एव्हरीवन, ठीक आहे, रिझल्ट देणारे आहे. नेक्स्ट आपलं प्रोडक्ट आहे सीबकथॉर्न, जो की आहे 1099 रुपयांचा फक्त, ठीक आहे. या प्रोडक्ट बद्दल सांगायचं झालं तर आपले जे प्रधानमंत्री आहेत नरेंद्र मोदीजी, त्यांनी सुद्धा या प्रोडक्ट बद्दल सांगितलेलं आहे, एवढं प्रोडक्ट हे रिझल्ट देणार आहे, ठीक आहे. नेक्स्ट आपला ऑर्थो कॉम्बो आहे, ज्याची प्राइस 1300 रुपये आहे. सांधेदुखींसाठी खूप छान असं हे रिझल्ट देणारं आपलं प्रोडक्ट आहे. आणि आपल्या संपूर्ण म्हणजे आपल्या कंपनीचं हिरो प्रोडक्ट म्हणजे बायोमॅग्नेटिक मॅट्रेस, ज्याचे 11 महिन्यामध्ये 4000 प्लस कस्टमर आहेत आणि तेही हॅपी. 80 ते 90 वर्षाच्या लोकांना सुद्धा आपल्या मॅट्रेसने रिझल्ट मिळालेले आहेत. आपले जे प्रोडक्ट आहे हे जे बायोमॅग्नेटिक मॅट्रेस, आज ते डॉक्टरांपर्यंत सुद्धा पोहोचत आहे. आज डॉक्टर सुद्धा आपल्या या मॅट्रेसला खरेदी करत आहे, डॉक्टर स्वतः सुद्धा वापरत आहे आणि त्यांची संपूर्ण फॅमिली सुद्धा हे मॅट्रेसचा यूज करत आहे. तुम्हाला वाटत असेल मॅम खरंच आहे का, तर ज्यांनी मीटिंगची लिंक दिलेली आहे त्यांच्याकडून तुम्ही व्हिडिओ घ्या, लाईव्ह व्हिडिओ आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि कुठलाही फेक व्हिडिओ नाहीये, कुठल्याही दुसऱ्या बरेच जण आता मी बघत आहे आमच्या प्रोडक्टचे व्हिडिओ म्हणजे आपल्या कंपनीच्या ह्याचे व्हिडिओ लोक वापरत आहेत, कारण एवढं रिझल्ट देणारं आपलं प्रोडक्ट आहे बायोमॅग्नेटिक मॅट्रेस, ठीक आहे. कंपनीमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला तुमच्या परिस्थितीनुसार लाईफमध्ये वन टाइम शॉपिंग करायची आहे. तुम्ही डेली 1500 ते 15,000 कमवणार आहात. ही जी इन्कम आहे ती डायरेक्टली तुमच्या अकाउंटला येणार आहे. आज तुम्ही 200 रुपये जरी कमवले तरी ते तुमच्या अकाउंटला येणार आहे. प्लॅननुसार तुम्हाला प्रोडक्ट घ्यायचा आहे लाईफमध्ये फक्त वन टाइम. आज बऱ्याच अशा महिला आहेत ज्या स्वतःला आज तुम्ही बघू शकता प्रूव्ह करत आहे. आपल्या कंपनीचा जो प्री लॉन्चिंग इव्हेंट झाला होता त्याचे हे फोटो आहेत लखनौचे. आपल्या कंपनीची जी फर्स्ट इंटरनॅशनल ट्रिप झाली होती दुबई येथे, ठीक आहे, तुम्ही इथे बघू शकता हे आहे दुबईचे फोटो. आणि सेकंड आता ट्रिप आहे जी की थायलंडला आहे, जी की जाणार आहे डिसेंबरला आणि थायलंडचा क्रायटेरिया सुद्धा अजून चालू आहे. आज जर तुम्ही तुमचं वर्क स्टार्ट केलं तर मे बी तुम्ही थायलंडला जाण्यासाठी सुद्धा तयार होऊ शकता, ठीक आहे, तुम्ही येऊ शकता थायलंडला. कंपनीचं प्री लॉन्चिंग इव्हेंट जळगावला सुद्धा झालं होतं महाराष्ट्रामध्ये, तुम्ही बघू शकता त्याचे हे फोटोज आहेत. आपल्या कंपनीमध्ये बरेच असे लोक आहेत जे लखपती आहेत. हा सगळा जो डेटा आहे तो जुना आहे ऍक्च्युली, ठीक आहे. बट आपल्या कंपनीमध्ये हायेस्ट अमाऊंट जी आहे 11 महिन्यामध्ये 28 लाख रुपये घेतलेले आहेत. फक्त आणि फक्त 11 महिन्यामध्ये 28 लाखाचं इन्कम आपल्या या प्लॅटफॉर्ममध्ये झालेलं आहे नंबर 1चं, ठीक आहे. सो कॉन्टॅक्ट अस, ज्यांनी आताच्या मीटिंगची लिंक तुम्हाला दिलेली आहे त्यांच्याशीच तुम्हाला कनेक्ट व्हायचं आहे. So thank you so much. माझं इथे संपूर्ण प्लॅन प्रेझेंटेशन झालेलं आहे. सो तुमचे जर काही डाऊट्स, क्वेश्चन्स असतील तर प्लीज चॅटबॉक्स तुमच्याकडे अवेलेबल आहे, इथे तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. सो माझा व्हॉइस सर्वांना क्लिअर आहे का?